आषाढी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या लाखो वारकऱ्यांसाठी एक मोठा दिलासादायक निर्णय सरकारने घेतला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने 18 जून ते 10 जुलै या कालावधीत 10 मानाच्या पालख्या जाणाऱ्या मार्गावरील टोल पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे पालख्या नेणाऱ्या वाहनांसह त्यांच्यासोबत असणाऱ्या वारकऱ्यांना आणि भाविकांना टोल भरावा लागणार नाही. वारकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार असून वारीचा प्रवास अधिक सुलभ व सोयीस्कर होणार आहे. शासनाच्या या टोलमाफी निर्णयाचे सर्व स्तरावरून स्वागत होत असून भाविकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. वारकऱ्यांची गैरसोय टाळण्यासाठी प्रशासन विविध सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करत आहे. या निर्णयामुळे वारकऱ्यांचा वारीतील उत्साह अधिक वाढणार आहे. पावसाळा आला की शेतकऱ्यांच्या मनात उमाळा येतो तो भात लागवडीचा. कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमावर्ती भागात आजही इंदिरा, BTR, Ratnagiri 24, basmati, जती, सुगंधा यांसारखे दर्जेदार वाण पिकवले जातात. मात्र पीक चांगलं यावं तर मातीला पाहिजे सेंद्रिय आधार. सेंद्रिय टॉनिकमुळे जमीन सुपीक राहते, पाण्याची धारणशक्ती वाढते आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. रासायनिक खतांची मात्राही कमी लागते. या सेंद्रियतेला पुढे नेणार आहे नाविन्य सेंद्रिय टॉनिक. 100% जैविक, परिणामकारक आणि शाश्वत उत्पन्नाची हमी. योग्य वाण, वेळेवर पेरणी आणि नाविन्य सेंद्रिय टॉनिक वापरल्यास भाताच्या हरित क्रांतीला नक्की यश मिळेल. भरपूर व भरघोस उत्पन्नासाठी आजच खरेदी करा नाविन्य सेंद्रिय टॉनिक. संपर्क 9604519299 आणि 7020490037. भविष्यासाठी सेंद्रिय पाऊल.